जरांगेंचा धक्कादायक गौप्यस्फोट, maratha आंदोलनातील व्यक्तीला 15 लाखांचं आमिष. नेमकी काय आहे सविस्तर माहिती तीच आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला संपूर्ण पहा. माझ्या आंदोलनात सहभागी असलेल्या लोकांना फोडण्याचे काम सुरू आहे. एका व्यक्तीला 15 लाख रुपये देऊन आमिष देण्यात येत आहे. असं असेल तर 2 तासात मराठे 5,000 कोटी जमा करतील, असा मोठा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील यांची आज बीडच्या नारायणगडावर बैठक पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे यांनी संबोधित केलं. यावेळी ते नारायणगडावर 8 जूनला भव्य सभा होणार असल्याची माहिती दिली. तसेच या सभेत 6 कोटी मराठे एकत्र येणार असल्याची माहिती दिली. यावेळी त्यांनी सरकारला सगळे सोयरेविषयी अधिसूचना जारी करण्याचं आवाहन केलं. मी स्वार्थी नव्हतो, नाहीतर या मराठ्यांच्या लाटेत निवडून दिल्लीला गेलो असतो. निवडणुकीत आमच्या गाडीला कोणीही स्टिकर लावू नका आणि कोणी लावूनही घेऊ नये. आपलं वाईट झालं तरीही तुम्हाला राग चीड का येत नाही? 6 करोड मराठे तुम्ही काय कामाचे? जात जागवली नाही तर भविष्यात कोणीही जिवंत राहणार नाही. आपली आज जात एकत्र आल्याने अनेक लोक जडत आहेत. मला काहीही देऊ शकतील. मला पद देऊन कोट्यवधी रुपये मिळाले असते. मला राज्यातून तडीपार केल्यास मी इतर राज्यात जाईन, तिथं आंदोलन करेन. जेलमध्ये टाकले तर मी कैद्यांना घेऊन आंदोलन करेन. मी शिव्या घातल्या म्हणून SIT नेमली. तुम्ही तुमच्या आई बहिणीला मारले ते काहीच नाही का, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. माझ्या आंदोलनात सहभागी असलेल्या लोकांना फोडण्याचे काम सुरू आहे. एका व्यक्तीला 15 लाख रुपये देऊन आमिष देण्यात येत आहे. असे असेल तर 2 तासात मराठे 5,000 कोटी रुपये जमा करतील, असा मोठा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. आम्हाला आरक्षण द्या, SIT कसली आहे मला माहीत नाही. मी 1.5 महिन्यापासून वाट पाहतोय, ती काही येईना. नारायणगडावरून सर्व जाती धर्मांना माझे आव्हान आहे, देणारे बना. बीडमध्ये SP यांनी JCBवर गुन्हा दाखल केला. बीडचे SP कोतवालचे काम करत आहेत. माझे व्हिडिओ तयार करून मला बदनाम करण्याची शक्यता आहे. मला खेटायचे असेल तर कायद्याने खेटा, असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले आहेत. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आणखी आवाहन केलंय की मी राज्यात एकही उमेदवार दिला नाही. लोक मनाने काहीही बोलत आहेत. कोणीही या आंदोलनाचा फायदा घेऊ नका. माझे फोटो कोणत्याही पक्षाने लावू नये. सरकारने आपली फसवणूक केली आहे. आपलं एकही मागणी पूर्ण नाही. खोटे गुन्हे दाखल करणे थांबवा, असे ते म्हणाले आहेत. सभास्थळी 400 बेडचे सुसज्ज रुग्णालय. सरकारने आरक्षण दिले नाही तर पुढील विधानसभा निवडणूक ठोकलीच समजा. 5-6 हजार फॉर्म भरल्यावर तुम्हाला कोणते चिन्ह द्यायचे? मी ये कर्ज म्हटल्यावर सर्वजण कोमात गेले. एकही मराठ्याने कुठल्याही सभेला जाऊ नका, असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे.
8 जूनला नारायणगडावर सर्वात मोठी सभा आहे. 5000 लिटरचे 1000 टँकर तयार ठेवा. या पृथ्वी तलावर झाली नसेल अशी एवढी सभा घ्यायची आहे. 2000 LCD लागतील, 10,000 फोकस लागतील, 1 लाख स्वयंसेवक लागतील. सभेला लागणारा निधी फक्त maratha सभांकडूनच घ्या, इतर समाजाकडून एकही रुपया घेऊ नका. सभेला 6 कोटी समाज येईल. 8 जूनला लग्नाची तारीख काढू नका. सभेआधी डिझेल भाव वाढवू शकता, तर डिझेल आताच भरून ठेवा. माझ्याकडे 8 आठाणे देखील नाहीत. माझं पॉकेट मारलं, त्यात काहीही नव्हते. 2-2 दिवस जेवला नसावा. मुख्यमंत्री, गृहमंत्री, तुम्हाला शेवटची विनंती आहे, सगळे सोयरे अंमलबजावणी करा, असं आवाहनच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. जरांगेंचा आता हा धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.